काही हे बघा, लव काढलाय, बाण काढलाय ना, मधीच बघा चुकायची कोल्ली.
अरे विरोध आहे ना, कचरा आहे त्या गोष्टीचा.
लव म्हणजे लय वाईट बेकार. काही एक कुत्र आहेत ना, कुत्र अंगावर येतात डायरेक्ट. दोन पोरा बघा पाण्यात गेल्यात, त्यांचा पाटला घेतलेला त्या दोघांचा.
ती पण कुत्रा आहे.
हे बघ इकडं आला बघ. लाय रे, काय आला, व्हिडिओ चालू होती. मस्त ब्लॉग शूट करत होतो, मोबाईल वाईट पडलाय, वरला दिसलाय, दाखवतो.
दिसला का व्हिडिओ मध्ये? व्हिडिओ मध्ये दिसला? दाखव.
गाईज आम्ही रूम पोचलो 7 वाजता, सगळं सामान पण आणलं आणि माझा मोबाईल स्विच ऑफ होता म्हणून मी आता चार्जिंग करून ब्लॉग शूट करतोय. रूम घेतली, तुम्हाला दाखवतो कशी रूम आहे. टॉपचा काम आहे, ह्यो हॉल आहे. नाही इकडं बेडरूम आहे, ह्यो पहिला बेडरूम, तिकडं अजून एक आहे. नाद आहे डायरेक्ट नाद. किचन आहे गाईज, किचन आहे इकडं. इकडं बनवायला ठेवलाय आमचा गॅस बघा, बारीक बारीक मस्त, कुठं पण बनवू शकता. पोरं बा पाणी वायाला घालवायला घातलाय, इकडं चिकन घालायला घातलाय मस्त. कटिंग टिंग ओके केले. नाही सेकंड बेडरूम, एसी पद्धतीचं काम आहे. नाद डायरेक्ट नाद. ओके ओके, झोपा बिपाला नाद डायरेक्ट बेकार काम आहे. आता मस्त फ्रेश वगैरे होतो. मला व्हेज खाते म्हणून पनीर टिक्का मसाला आणलाय एक सुमितला आणि मला, दोघा आम्ही व्हेज खातो सोमवार आज आहे. आणि आता थोडा मस्त फ्रेश होतो. इथं मस्त ISP लावले प्रतीक बाबा, चार्जिंगला मोबाईल लावून करताय. वायफायचा पासवर्ड मस्त तिथं हिडं दिला बघा दरवाजाच्या मागं, स्कॅनर दिलाय. स्कॅन करू तुझा काढ हो, तिथचा स्कॅन करू दे.
झाला हो प्रतीक जॉईन करायला आला. नाही बघा आम्ही स्टॉक आणलाय, फुल फ्रीजर आहेत. नाद करून टाकू आज.
माफ करते काय, यायलाच लागतंय 24-50.
ओके का मिळाले ऑल फ्रीजर. आता बॉक्स आठवलाय बघा, सगळ्या फ्रीज मध्ये गार करीत ठेवल्यात.
रसमलाई.
नुसत्या फ्रीजर मस्त कापाला घेतलं साईड मधले.
चल साजी घे, चल कोण सगळं करू कोणती चांगला
सगळी नाही करत ती, सगळी नाही करत. अर्धी काढ, अर्धी काढ.
इकडं भात ठेवलाय कुकर मध्ये
कुठे आहे कोणती?
मोठे मोठे घे आणि लास्ट
आणि आता मच्छी फ्राय करते.
पॅन मध्येच घेतो काढून.
चाप करून
तू ये, मला एक दाखव पहिले.
मला नाही त्या बाजूला विचार.
ये छोट्या फोन बी दाखव एक.
पूर्ण सोडून डायरेक्ट सर.
नको पूर्ण.
पूर्ण येऊन जाईल मग बस इथं.
जाऊ दे, करताय ना करताय ना.
मला यायचं असतं तर काय?
मग आम्हाला पण नाहीत म्हणून तर ते मधलीच घाण काढायची आपल्याला. ते पोचेचे काढायला टाइम लागेल.
ते सलाड कापू द्या.
माणूस हेडे एक नंबर करतो मला माहिती आहे.
सलाड द्या, सलाड द्या, सलाड द्या. काय कुठे?
हे बघ इकडे आहे मध्ये काकड्या
काकडे, गाजर.
मधली घाण आपल्याला नाही काढता यायची, त्यासाठी कैची लागते मानव.
मोठ्या मोठ्या घ्यायचं काम. मग आता कसा काय करायचं? कैची आणजा यांच्याकडनं मग.
हे बघ, एक काम कर, फक्त हे तोड.
थोडा हत्यार
हे बघ, हे तोड आणि हे तोड फक्त सुरीने आणि हे शेपूट आणि बाकी तर फ्राय करू डायरेक्ट.
बास. ओके काम झाला, ओके डायरेक्ट.
गाजर कुठे आहे?
कसा आहे बघा, रोजचा मच्छी खाणार पोरे आहे.
रोजचा मच्छी खाणार म्हणजे
मस्त सलाईडा कापलाय ना. इकडं कोलबी करायला घेतले, कोलबी
झालं का?
झालंय का मानव शेठ?
टॉप राहू दे रस्ता. ओके.
गाईच सेटअप लावलेला आहे बघा, ब्रिजरचा लॉट आहे डायरेक्ट,
जेवण वाटताय इथं डायरेक्ट होतो बघ. प्रत्येक करे बाबा
तो आणूनच वाकडा आहे रे.
वेगवेगळ्या कलरचे आहेत.
याडा होतो आता पण याडा होतो बघ.
हे बघा फ्रुट्स, चिकन आणि कोलबे आणि salad.
One day later.
Good morning guys, आम्ही आता चाललो आहो बीचवर. सगळी पोरं आहे बघा, ड्रेसिंग दाखवतो सगळ्या पोरांचे तुम्हाला.
माझी ड्रेसिंग अगं बाई माझी आवडली का ना?
हे बघा, साहिल म्हात्रे नाथ डायरेक्ट सेमी कलन.
कॉपी नाही करत आम्ही ना रे.
ए छोटीने गिफ्ट केलाय मला ह्यो.
प्रतीक पवार ते दाखव.
ए छोटीने गिफ्ट
अरे गॉगल घाल.
हो, सगळा होईल.
केलाय.
हे बघ प्रतीक पवार.
ए छोटीने इकडे बघ, छोटीने गिफ्ट केलाय.
छोट्याने दिलाय, छोट्याची दाखव, छोट्या हे बघ. मानव देशमुख आणि ह्यो सुमित भाई.
काल थोडी कंडिशन बेकार होती मग.
हा
मानाचा फोटो दाखवतो बघ कसं आहे बाउन्सर.
माणूस आहे मानव डायरेक्ट.
तो करनो करनो येतो सेम.
करणो हे बघ कसं कसं बाउन्सर आहे.
नाद करा पण मानव
बेकार मानव देशमुख
बाउन्सरची पाहिजे असेल तर बोला.
टॉप. तो ठेवला वाटतं तिथं मानवनी. गाईज बेटा कम टू गोवा.
प्रतीक फोटो काढ रे प्रतीक.
नाद डायरेक्ट नाद.
भेटला.
ए मानवला भेटला. मानव पतिकने बघा बैठक स्थान घेतलाय बैठकने. काय विषय आहे पतिक? विषय काय पतिक तुझा?
बाई देव देव.
काही हे बघा लव काढलाय, बाण काढलाय ना मधीच बघा चुकायची कोल्ली.
अरे विरोध आहे ना, कचरा आहे त्या गोष्टीचा. त्या गोष्टी
लव म्हणजे लय वाईट बेकार. तिकडे एवढी गर्दी नाही पण तिकडे बागा बीचला बेकार गर्दी आहे बघा. तिकडे रात्री जाणार आहे आम्ही. नाही इकडे सगळं बघा फॉरेनर आहेत.
मी पण फॉरेनर आहे.
आई मात्री पण फॉरेनर आहे आपला.
हा असं बोल लोकांना.
बेकार माती आहे बघा. आता चाललो काहीतरी खायला. जाम फोटो काढलं, ऊन लय वाईट लागताय.
2 hours later.
काहीच आम्ही कॅलेंडर बाजूला बागा बीच आला होता. हे बघा मानव मी आणि सुमित भाई पाठी आपल्या. हा तिघा चालव सध्या परतीचा. इकडं बघा
आमचे 3 मेंबर शोधत आहोत आम्ही त्यांना, अजूनपर्यंत दिसले तर नाही.
कुठे गेल्या फोटो काढायला आले ना ते साहिल पतिक राज गायब आहे. व्ह्यू नादच आहे डायरेक्ट. इकडं लोकांनी बघा काय केल्यान. गर्दी बघा गर्दी बेकार. बेकार गर्दी नाद डायरेक्ट.
आपला एक पण माणूस दिसत नाही.
आमचं पोरा कुठे गेले का माहित आमची.
माणूस नाही वाटला तर
मुंबई साईडला म्हणजे कोण वाटतच नाही इथं असं आहे म्हणून. सगळे बाहेरचेच दिसतात.
पांगाल पांगाल.
पोंगाल इकडं पण जाईल ते पुढं गर्दी आहे जाम आहे बघ. आम्हाला जायचे मच्छी मस्त चिकन आणायला, तिकडे जातो आता, नंतर येऊ उद्या उद्या.
इकडं बीचच्या साईडला मस्त मार्केट आहे, जाम मोठा आहे, पद्धतशीर काम आहे. आम्ही इथं तवा चिकन खायला आला, पोरांना भूक लागली आहे बघा. याला जास्त लागले, त्याला चायनीज पाहा होता पण नाही भेटला.
मानव मुलं मला चायनीज खायला नाही भेटेल. मानव बोलतोय तवा चिकन खाऊन बघायचं आज.
जाऊ दे, यो ट्राय कर मानव बोल असं.
ठीक आहे बरं, तू बोलतो तसं खाऊ.
बरं आहे का?
खाईन मत का काय.
टेस्ट पहिले पेटपूजा, नंतर काय घ्यायचे त्या मच्छी इच्छी, कारण पोरांना भुका लागल्यात. पहिले आलो रूम चिकन घालायला घेतला, नंतर भात चपात्या घालायच्या, असं जेवाचा, मग बागा बीचला जायचे फिरायला.
बाबा
काही तिथं आमचा चिकन वगैरे सगळा आलाय.
दादा, आपण एक एक पॅक तरी मारू तोपर्यंत.
नाही, इकडं चपात्या गेल्यात बहिणी या.
तू जाऊन डायरेक्ट लय कंटाळा आला शकतो ना तो.
गॅस आमचा ना दे डायरेक्ट बघ. सात किती बॉटल ही चौथी पाचवी असेल.
चापड असते महाराज.
काही एक कुत्र येतलं, कुत्र अंग येतात डायरेक्ट. दोन पोरा बघा पाण्यात गेल्यात, त्यांचा पाटला घेतला त्या दोघांचा.
पण कुत्रा
हे बघ इकडं आला बघ.
ए, तांबे.
पळू नका रे बाबा हो.
पळू नको.
ए अक्कल कधी यायची रे तुला? भिजू दे ना एवढा काय. वाटा कधी होतं की अटॅक करतात डायरेक्ट इथले.
किती? किती वाला?
One day later.
काही आम्ही उठला नाही बघा, मी फ्रेश वगैरे झालो, दूध घेता आता प्यायला. माणूस देशमुख बाबा नाद कडक कडक.
अरे मयूर चल, कसं आहे?
प्रतीक पवार कसा आहे नाद डायरेक्ट नाद.
टपच पाहिजे एकदम, तिकडे नको जाऊ.
हा मला.
इकडं प्रतीक पवार, हे बघा साहिल म्हात्रे,
अरे मयूर भावा, कसा काम आहे? आहे ना, नादच पाहिजे.
नाद नाद डायरेक्ट नाद. आपण कुठे जायचे पती दादा आपल्याला?
स्नो पार्क चाललं, काश्मीर, मिनी काश्मीर.
स्नो पार्कला, मिनी काश्मीर. तिथनं कुठे जायचे आपल्याला ना माहित, एवढाच माहित आहे. दूध घेताय मग इकडं कॉफी टाकताय छोट्या.
बस झाली, कडू लागत.
नाही कडू लागत ते.
किती वाजला तुम्ही?
एकच टाकले मी, दोन टाकले.
नको मग वाज झाली.
का कडू लागल तशी? आपला हा बॅच झाला तो चव नाही यायची तुला.
किती वाजतो वाज का?
कडूच चांगली उलट. मी तर तीन टाकलंच माझ्या.
स्टारबक्स कॉफी आपल्यात पण घे थोडा, मिश्रण कर. Okay okay balls.
कसं दिसतंय मग?
नाद दिसतात नाद.
फॉरेनर मागे लागायला पाहिजे रे.
आपल्या बरोबर माग तुझ्या लागतील माझ्या माग.
का? तू काय आहे का माकड?
मी असाच आहे मी.
याला कोण बोलला असं? एवढ्या पोरी पाठी आल्या नसत्या, तेवढ्या पोरी आणल्यात तुम्ही पाठी.
काय बोलायचे म्हणून सिंगल आहे अजून.
तू डेंजर आहे, डेंजर.
ओ
टॉपला म्हणजे तू आहे सध्या.
मानव देशमुख वायाचा किंग.
बादशाह बोल, बादशाह.
वाचा काय होतं शेट?
आता आम्ही चाललोय, आता आम्ही जाणार मॅगडी, नंतर आम्ही जाणार snow park.
स्टारबक्स मॅगडी का? मला वाटलं स्टारबक्सला. Snow park नुसतं आम्ही एकमेकांना बर्फ आहे फेकू बर्फ.
Snow park नुसता बर्फ बर्फ. छोट्या इकडे होतो.
आमचा प्रसाद पाटील वयाचा किंग बघा, नाद डायरेक्ट नाद.
चालू ठेवा फक्त.
आम्ही चाललो आता मॅकडॉनल्ड्सला. राज पवार आम्हाला घेऊन चाललाय.
हो, आला मी तसा इथला लोकल, मी घेऊन चाललाय.
लोकल. अरे भाई तो 2-3 बारे आला इथं.
मी घेऊन चालला, तो नाही घेऊन चालला.
इथं
पाचवी वारी माझी.
त्याला काय नाही माहिती.
हे बघा.
त्या दिवशी तवा
लय लांब आहे, किती लांब आहे?
काय 2 किलोमीटर आहे.
तो पॅन भाजला.
माझी ही पाचवी वारी आहे गोव्याची.
दाखव दाखव कुठं वाजला.
हे बघ,
लागला भाई,
लागला ना, भाजला.
माझी ही पाचवी वारी गोव्याची.
वाजला त्याच. पाचवी आहे?
पाचवी.
ना दे.
असायला आपण 2 वर्ष झालं गोव्यापासूनच सुरुवात करतो वर्षाची.
हो.
25ची पण सुरुवात गोव्यापासूनच केली.
हे काय झटपिया ना बघ
माझं पण त्याच झालते मागच्या वर्षी.
नाद डायरेक्ट.
मागच्या वर्षी 26 25 जानेवारीला गेलतो.
मानव चाल.
26 जानेवारी केला नव्हतो.
काहीच आम्ही बराच लांब चालत आलो, जवळजवळ अजून 10 मिनिटं तरी चाललो असेल.
10 मिनिटं.
ते बघ Calangute Beach च्या सर्कल जवळ आलो आम्ही आता.
परफेक्ट.
डायरेक्ट वर्ल्ड कप वाटताय
गाड्या म्हणजे
गाड्या, नाही तर आम्हाला न्याल.
गाड्या मोडाल.
इकडं बघ फुटबॉल फुटबॉल.
कॅलिंगुट टीम आहे ना भाई फुटबॉलची.
हा टीम आहे, टीम कॅलिंगुडला का टॉपचा प्लेअर असतील मध्ये तो टॉप.
फुटबॉलची टीम आहे कॅलिंगुट.
बघायचं लवकर लवकर घ्यायचं
लय लय आयटमला चुकून पण आणू नका इथं, जाम खर्च देईल तुम्हाला.
काय मार.
त्या पोरींचंच सामान दिसत आहे, कानातलं काय, याच काय त्याच काय, कंटाळली पोरं चालून चालून. फायनली गाईज आम्ही पोहोचलो आहे बघा मॅकडॉनल्ड्सला. मानव देशमुख.
मी मला आईस्क्रीम आणि फ्रेंच फ्राईज मागवतो.
मला पण फ्रेंच फ्राईज पाहिजे.
हे दोन मागू मग?
काय फ्रेंच फ्राईज आणि काय?
चीजवाले आहेत नुसते फ्रेंच फ्राईज आणि आईस्क्रीम मागवतो. बोल पाहिजे?
आईस्क्रीम कसली
ये आईस्क्रीम मागवतो.
भारी लागते का?
काय करायचे मयूर? यो यो आईस्क्रीम हॉटेल, यो पाव आहे. मी आपल्या मॅगीला खाल्लेला ना फसलेलो.
<laughs> फसल्या.
आलो मग पाव आलता गरम.
अरे ठेव.
आम्ही इकडे ऑर्डर करताना घेऊ ते.
हा फ्लरी विरी घेतली बाय, ऍड केली बा फ्लरी.
नाही फ्लरी मला लागत आहे.
त्याला पाहिजे ती.
कुठे गेला रे तुमचा? अरे ते आले तर का असं काय पण होत आहे?
अरे गोव्यात हो पतिका पण.
अरे आपल्या कसे आहेत टॉपचे आहेत.
मग.
ही घे
इथं आईस बरं कमी आईस.
फ्लरी एक घेऊ.
हा हे बघ घे स्लरी.
झाला का
छोट्याला काय पाहिजे तो करील का?
क्वांटिटी? फ्लरीचे दोन क्वांटिटी होते का रे?
तिला बोल, विचार ना.
विचार नाही ना.
फ्लरीचे दोन क्वांटिटी होते वाटतं.
तिला विचार.
ब्लॅक फॉरेस्ट आले.
म्हणजे
थांबा, डन झाले ऑर्डर.
इथे काहीच नाही. You my order not today, donate no.
No today.
एवढा आम्ही पैशावाला नाही. 714
आज काही मकर संक्रांत पण इकडं मस्त लावल्यात बघा पतंगा. हॅपी मकर संक्रांती. आणि गाईज तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बिलकुल घ्या गोड गोड भाव.
मागवला आम्ही पण सध्या ऑर्डर नंबर 33 आहे माझा.
हा ऑर्डर नंबर 33 आहे प्रतीकचा. गाईच यांचे ऑर्डर आले बघा. काय काय मागवलाय, याला काय बोलतात रे?
KFC.
बेकार नाद केला आहे भावानी.
KFC मागवले रे पोरे. बरोबर जा, बाद झाला.
जायचं पलायच ना.
फुकट नाही इथं.
पैसे दिले आहेत मला पैसे.
हा
तुमचा पण येणार आहे बोल ना.
तुमचं नाही का
अरे म्हणजे काला र इथंच का सरल्यात.
जा बा.
माझा तर घेऊ दे.
माझ्या
अजून आमची ऑर्डर आली नाही. काय बोला दादा? या बघ, त्यांचा घेऊन आला यो. आवरा आवरा. काहीच आमचे पण ऑर्डर आलेली आहे बघा. काय बघ आता नाव?
तुला वाटेल तर.
तू सांग ना एकदा. तिथेच पाहिजे नाही या काय काय आहे?
तेच प्रायझी.
ते काही एवढा आपल्याला इंग्लिश येत नाही.
यो हे चीज फ्रायस, चीजी फ्रायस.
नाईस.
घे मग तुझा घे, माझा नाल अजून.
बर्गर नाही हो, काय कोका कोला आहे का काय?
घे घ्या.
मी पण खातो. घे पतिक, त्याची ऑर्डर ना आली अजून पतिकची.
A few moments later.
लाई रे, काय ना व्हिडिओ चालू होती.
मस्त मोबाईल पाडला
मस्त Vlog Shoot करत होतो, मोबाईल वाईट पडलाय वरला दिसलाय.
दिसला का व्हिडिओ मध्ये? व्हिडिओ मध्ये दिसला? दाखव.
दाखवतो.
तुझ्यावर किती येते?
तुझ्यावर किती विश्वास भेटला, जाऊ दे.
तू इकडेच आहे ना?
आता आमचा खाऊन झालेला, आम्ही चाललो आता स्नो पार्कला.
मला अजून आश्चर्य वाटतंय का आज माझ्या
काहीच आम्ही पोहोचलो इथं स्नो पार्कला. तिकीट काढायला, तिकीट
कार्ड आणि कॅश.
कॅश काढ आणि कॅश जीपे ना वाटतं इथं.
मीटर आहे का?
आपण 7 जण आहे, 3.5.
या बघा, शूज बीज मस्त सूट बीट घातला आम्ही, ब्लॅक ठेवलं, बुटा घातल्या not direct. जाम गर्दी आहे जाम. आम्ही आतमध्ये आलोय बघा. आता आतमध्ये चाललो तिकडं स्नो पार्क मध्ये. माणूस स्नो पार्क कसा आहे, कसा आहे ना डायरेक्ट.
चला.
आहे या सरपंडीत चालला मी बसून. ओके ओके, जाऊ दे. हो नाही, कडक कडक. धन्यवाद भाई, धन्यवाद. आमचं मात्र बघा. Full enjoy, full enjoy guys.
आमचा छोट्या गायब झाला, छोट्या कुठे गेला? ए! टारा टारा टारा. ए, कडक. मला घे, मला घे, मला घे, मला घे, मला घे. थांब थांब. थांबा थांबा, टोकाल टोकाल. बोल जोरात येड्या जोरात. ए, थांबा थांबा थांबा, पाडाल पाडाल. बस का? बोल फिरी मला
मला
बेकार काम आहे यार. तुला फिरवायला माणूस लागल. त्रासच फिरवायला.